जय श्रीराम. युलीफग्रो सॉईल फूड वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट तुम्ही बघताय समोर, हा प्लॉट आहे युवराज भाऊ बेडे यांचा. पण ह्या प्लॉट आहे पाथर्डीच्या जवळ. मागे जो पूर आला होता त्या पुरामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि सगळ्याकडे इथे हे बघा कसं पाणी आहे समोर, म्हणजे 15-16 फूट या नारळाच्या वरून पाणी जात होतं आणि हे नदीपात्र शेजारी प्लॉट असल्यामुळं यावरती डायरेक्ट याच्या नारळाच्या प्लॉटच्या वर भरमसाठ प्रमाणात पाणी आलं आणि त्या प्लॉटमध्ये आपण इंटरक्रॉप घेतलं होतं आल्याचा. म्हणजे आता बघा तुमच्या पुढं जो फोटो येतोय हे पूर पाणी ओसरून गेल्यानंतरच आहे. त्यामध्ये नारळामध्ये बघा तुम्ही नारळ कसे तिरके झालेले, त्याच्यामध्ये आपला इंटरक्रॉप जो आल्याचा प्लॉट आहे तो 5-1 दिवस पूर्ण पाण्याखाली असताना त्यामध्ये कुठलाही बदल झाला नाही. नारळाची झाडं आपली खराब झाली नाही किंवा नारळाचं काही नुकसान झालेलं नाही. फक्त नारळाची झाडं तिरके झाली आणि आल्याच्या प्लॉटमध्ये बाहेरच्या नदीच्या पाण्यातला घेसू मिक्स झालेला आहे आणि बाकीचं जे आहे साईडची जी भिंत आहे ती तुटून गेली, पण प्लॉटला काही झालं नाही. आता तुम्ही प्लॉट हा समोर आहे बघा, पाणी कसं एकदम हिरवं सगळं वाहिलेलं पाणी इथं हे सोलरचा पॅनल पडलेला आहे. पण ह्या सगळ्या प्लॉटमध्ये तुम्ही एक बघा, इथे खाली आल्याचा प्लॉट आहे आणि हा आल्याचा प्लॉट 5 दिवस 15 फूट पाण्याखाली होता. म्हणजे पाण्याखाली असताना सुद्धा प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारची मर, कूच, सड किंवा प्लॉट पिवळा पडलेला नाही. हे फक्त शक्य होतं सॉईल मायक्रोबायोलॉजीमध्ये ज्यावेळेस आपण ट्रीटमेंट करतो त्यामध्ये सॉईल फूडवेबवर काम केल्यामुळे आपल्याला जमिनीने ही साथ दिलेली. म्हणजे एकंदरीत जर 5 दिवस इतर प्लॉट जर आल्याचा माती पाण्याखाली गेला तर तो प्लॉट पिवळा पडेल किंवा तिथं वेगवेगळे रॉट क्रिएट होतील, पण इथं तसं झालेलं नाही. हे बघा, हा जो प्लॉट आहे हा एकदम चांगला आहे आणि यामध्ये काही आमचं नुकसान झालेलं नाही. जे झाडं आहे ते परत आम्ही उभं करण्यासाठी माणसं लावलेली आहे आणि माणसं लावून युवराज भाऊंनी तिरकी झालेली झाडं परत सरळ केली. आता हा समोर बघा आलं आलं, कोणी म्हणाल इथं काही पूर वगैरे येऊनच गेला नाही, म्हणजे आल्याला काहीच धोका झालेला नाही. आणि आत्ता जर मातीची कंडिशन तुम्ही बघितली तर त्या प्लॉटमधून चालताना डायरेक्ट खाली पाय जातात. म्हणजे अशी परिस्थिती असताना सुद्धा प्लॉटला काही होत नाही. त्यामुळे सॉईल फूडवेबल काम करण्यासाठी, सॉईल मायक्रोबायोलॉजीमध्ये प्रिसिजन फार्मिंगनुसार काम करण्यासाठी तुम्ही श्री Jayesh Waghchaure 702060 किंवा युलीफग्रो सॉईल फूडवेब या कंपनीत संपर्क साधू शकता. आता नेमकं ही जी प्रणाली आहे SRS system जी काम करते इथे यांच्या इथे, हे नेमकं काय काम करते? तर ही काम करते जमिनीतील जे जीवाणूंचं जाळं आहे, सूक्ष्मजीवांचं, ते जाळं जोडण्याचं काम. सॉईल फूडवेबमधील ज्या साखळ्या आहे ज्या तुमच्याकडून निखळ्या गेल्यात, ज्या तुटल्यात, त्या जोडण्याचं काम युलीफग्रो सॉईल फूडवेब ही कंपनी करत असते किंवा श्री त्यांच्या वतीने श्री Jayesh Waghchaure हे काम करत असतात. तर हे काम करत असताना आपण झालेल्या नुकसानीमध्ये शेतकऱ्याच्या आपण 100% त्याच्यासोबत आहे आणि आम्ही कुठल्याही संघर्षाला न घाबरणारी माणसं आहेत. त्यामुळं कितीही आमच्यावर निसर्गाचा आघात झाला, काही झालं तरी आम्ही नव्या जिद्दीने, नव्या जोमाने, नवीन जोशमध्ये परत काम चालू करणार आहे आणि झालेलं जे नुकसान आहे ते आमचं भरून निघणार आहे. त्यामुळे आम्ही काय हार मानणारी माणसं नाही. तुम्ही समोर बघू शकता प्लॉटची काय पोझिशन झालेली आहे आजूबाजूच्या, पण तरीसुद्धा युवराज भाऊ कुठल्याही पद्धतीने खचून न जाता ते एकंदरीत आम्ही त्यांना ह्या विश्वासाने त्यांना आम्ही ह्यो विश्वास दिला की तुमच्या प्लॉटला काही होणार नाही आणि त्याची परिणिती आज ती तुमच्या समोर आहे. कारण प्लॉटला काही झालेलं नाही, फक्त झाडं हे पाण्याच्या फ्लोनी तिरकी झाली आणि आल्याच्या प्लॉटला तर काहीच झालेलं नाही. एक सुद्धा आल्याचा कंदा आमचा पाण्यात वाहून गेलेला नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही काम करा, सॉईलमध्ये काम करा, मातीमध्ये काम करा. मातीमध्ये जे पण काम तुम्ही करताल ते तुमची इन्व्हेस्टमेंट होईल मातीमध्ये आणि आमचं जे काम आहे ते पूर्णतः विषमुक्त आहे. त्यामुळे तुम्ही इनडायरेक्टली एक चांगलं काम करताय, कारण तुमचं जे पण काही एंड प्रॉडक्ट आहे ते तुम्ही विषमुक्त देताय. जय श्रीराम.